हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं आपलं बी सगळं काम उरकलंय, सगळं काम झालंय. आवीचा डबा बिबा सगळं केलंय. पण भावा बहिणीनं आवी काय म्हणतोय की मी नाही जाणार कामाला, मी सगळं काय बघायचे कारण आहे माझे. तर भावा बहिणीनं सांगा आता कोण बघायचं व? ह्याने माझी लावले मस्करी. तर त्यो काय म्हणतोय भावा बहिणीनं की तू घरी बसतीन मलाच कामाला लावते, आपण घरी बसतीन मलाच कामाला लावते. तर भावा बहिणीनं आता स्वतःच्या आईचा कोणी इसाळ करेल का व? आता मी तरी काय बळणी बसते का? मला काय म्हणायचंय की दुसऱ्याच्या रानात जाऊन भावा बहिणीनं आपल्याला आले चक्कर पडलं ही झालं म्हणजे दुसऱ्या बी बायांना त्रास आणि आपल्याला बी त्रास. आता कामं तर काय जवळ नाही ती. आता उभा राहून तर काम भावा बहिणीनं मला अजिबातच होत नाही. आणि आपली कामाची म्हणजे कपॅसिटी संपली भावा बहिणीनं, काय करायचं सांगा. आणि हो का कुशाल म्हणतोय मला लावते कामाला आणि आपण घरी बसते आणि मी बी नसतो काम करत आणि घरात बी मला आणायला लागतंय की माझ्या गाडीचा बी हप्ता मला द्यायला लागतोय. तर भावा बहिणीनं त्याला एकटी आई सांभाळायचं व्हायना ह्यांना म्हणल्यावर कसं व काय करायचं. बाप तर गेलाच, बाप तर नाहीच. मग आम्ही आपलं बाप जर असता तर आम्ही आपलं फटकून राहिलो असतो, खाल्लं असतं आणला. आता भावा बहिणीनं मी कुणाच्या जीवावर खायचे आणि कुणाच्या जीवावर राहायचे सांगा बरं तुम्हीच. आणि आपल्याला तर हे असला आजार लागलाय. आता भावा बहिणीनं तुम्हीच सांगा की कोणाकोणाला जर असला आजार असला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या माणसाला काम तरी होतं का हो? अहो करू सुद्धा वाटत नाही काम, की नुसता गळाटा होतोय हातापायाचा नाही होतोय. तर आपण काय म्हणतोय की कशाला बाया एवढा मोठा गड्यावाने गडी उपाशी मारायचा, हे करायचा, लोकाचे कामं हे करायच्यात. तसंच आपलं घरचं करते मी, डबं हे करून देते हे. तेव्हा का आता तर नटून खूप कुठं निघाला काय माहिती. तेव्हा का मी डबा हे भरून ठेवलाय बरं का भावा बहिणींनो. मला सकाळचं होत नाही, मला उठू वाटत नाही, तरी मी डबं ही त्याला तसं तयार करून ठेवते. आता ते कामाला माणूस कवा 9:30ला का कवा त्यांना जायचंय कामाला. तर मी म्हणते की अरे तुझं उरक की कामाला बोलवा येत्याल ही येत्याल. तर ते म्हणतो मी कामाला जाणार नाही.
तू जेव्हा कामाला जाशील तेव्हाच मी कामाला जाणार. मग भावा बहिणीनं सांगा आता काय करायचंय, तुम्हीच सांगा त्याला काय करायचं ते. मी म्हणतो मी काही जरा उचलला नाही सगळं घर भागवायला ही करायला. मग आता भावा बहिणीनं कोणी जरा उचलायचं सांगा की, ज्या ज्या ती परपंचात व्यस्त, ज्याला त्याला परपंच आहे ही नाही. मग आता ह्याचं दिलं तर आम्ही चांगलं करून हे झालं आणि म्हणतो माझं वाटोळं झालं, माझं असं झालं, माझं तसं झालं. तर भावा बहिणीनं काय आता आम्ही वाटोळं केलं का? आम्ही चांगल्यासाठी सगळं केलं. मग आता काय वाईट वाटलं आणि काय नाही झालं आणि कुठलं तिला झालं आता आम्हाला माहीत आहे का? आम्ही तर एक शब्दसुद्धा बोलत नव्हतो का कायच. आणि लगेच नवीन माणसाला कोण बोलल का, जात हाट लावल का, सांगा बरं तुम्हीच भावा बहिणीनं. आणि ते म्हणतो माझी इच्छाच होत नाही, असंच होत नाही, माझ्या डोक्यात सारखं विचार असतात, माझ्या डोक्यात विचार येतात. मग मी काय त्याला म्हणलं, अरे कशाला तुझं विचार करतो आणि काय करतो, हे विचार करून करून तर म्हणलं माझं कसं झालंय टेन्शन, सारखं टेन्शन घेऊन घेऊन. आणि दुसरं भावा बहिणीनं कोणाचं टेन्शन नाही, ह्याचं टेन्शन माझ्या डोक्याला आहे. ह्याचं चांगलं झालं असतं की आपला संसार परपंचाला लागला असता, हे झाला असता, म्हणजे भावा बहिणीनं आपण मुक्त झालो असतो की आपल्याला कुठलं टेन्शन नव्हतं किंवा काय नव्हतं. आपलं एकटा जीवन सदाशिव, कुठं राहिलं, कुठं खाल्लं, कुठं पिल्लं, आपल्याला काय. पण आता ह्याच्यात माझा जीव अडकतोय ना, सगळं आपल्याला कुठं जायचं म्हणलं की आपल्याला कुठं काय करायचं म्हणलं की घरची काळजी लागते ना, की कोणाच्या जीवावर राहायचा, कोणाच्या जीवावर खायचा, कोणाच्या जीवावर प्यायचा, की अशी काळजी लागते भावा बहिणीनं. भावा बहिणीनं एक दिवस मी देवाला गेलती तर सारखी काळजी मला घरची, की कामाला गेलाय का नाही, कुठं हिंडतोय का काय ही. तर मी आहे तर दाबदाडाप आहे भावा बहिणीनं, इकडं जायचं नाही, तिकडं जायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही. रोज त्याला शिकवते भावा बहिणीनं, आपलं काम करायचं, आपलं चार पैसे आपल्याजवळ असू द्यायचं, हे करायचं. तशा बी काय बायका मिळायला येड आहे का माणूस कोण द्यायला? त्याच्या कोणाच्या बी पोरीचं पैसा पाणी असलं, ज्याला पैसा पाणी आहे त्याला पोरे भेटाना त्या, आणि आपल्याला तर गरिबाला कोण द्यायचं तुम्ही सांगा बरं. मग आपण बी चंचल व्हायचं, चलाक व्हायचं, एक दिवस सुद्धा घरी राहायचं नाही, रोज कामाला जायचं. हीच भावा बहिणींना मी सांगते, तुझ्या गाडीचा हप्ता भागव. आपल्याला असं खायला किती लागतंय मी म्हणते, 1000 रुपयाचा बाजार भरला तर 8 दिवस माणूस 15 दिवस खातंय भावा बहिणींनो. आणि माझं तर जेवण सुद्धा लय नाही, आणि ही मला लागली आरण या दुखण्याची. आता तर जेवणाची कपॅसिटीच माझी संपली आहे भावा बहिणीनं. मी उपाशी पोटी तर उपाशी पोटी गोळ्या खाते, हे करते, का तर मला जेवणच जात नाही. आणि कोण आहे मला सांगाय शिकवायला की जेवून खायचं, की असं नाही करायचं, तसं नाही करायचं. उठलं एकटं, बसलं एकटं, सारखं एकट्यानं घेऊन आणि एकट्या माणसाने राहून राहून लय डोक्यात ही होतं व.
काय सांगायचंय भावा बहिणीनं, गरिबाला कशीच जगू द्यायना ते. त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी एकदम आवलंय, इतका जे आवाज सोडत्या त्या टीव्हीचा आणि टेपांचा, तर काय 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 करावं आणि काय आजारी माणूस बी त्यांना कळाना आणि काहीच व्हायना.
त्यामुळे दया.
मग आता ती आहे ती चांगली चुंगली, मनोरंजन त्यांचं त्यांचं होतंय मनोरंजन, पण इथं आजारी माणसाला किती टेन्शन होतंय भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचंय. नुसतं डोक्यात तसंच कला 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 होतंय. आता हे आहेत आनंदी, ही आहेत सुखी म्हणून किती बी आवाज सोडतात, किती बी म्हणजे मापाच्या बाहेरच आख्या गावातच ऐकू जायासारखा आवाज सोडते ती. मग आपण म्हणलं का नाही की डोकं दुखतंय जरा कमी आवाज ठेवा, तुमच्या पुरता ठेवा, तर माणूस मुद्दामच करतंय बघा, फुलं सोडून देतंय आवाज. मग आता मस्करी केल्यावाने का चेष्टा केल्यावाने झालं बरं हे काम. आजारी माणसं असते ती, कोणाकोणाच्या डोक्याला त्रास होतो, सारखं डोक्यात भनभन होतं, हे होतं. आता हे आहेत चांगली मस्त आनंदीमध्ये, म्हणून त्यांना किती बी गाणे ऐकू वाटत्यात, पिक्चर बघू वाटत्यात. ही आम्हाला देवाने सगळंच केलंय की आमचं वनवास, आमच्या डोक्याला अजिबातच काय सहन व्हायना, कालवा बी सहन व्हायना आणि कुठलंच सहन व्हायना भावा बहिणींनो. पण आपण काय म्हणतो, आपल्या नशिबाला आलं या, दुसरे आनंदात हाय त्यांचाच आनंद आपण घ्यायचा असं ठरवलंय आपण. पण त्यातून बी जरा असं मापात वागावं, माप धरावं. माप काय असतं ते, एखाद्या वेळ आलेली असते त्याला कसं टाळायचं असतं, की त्याला कशी सहकार्य करायची असते किंवा त्याला कसा आधार द्यायचा असतो, असलं काय नाही. तसलं सोडून दिलं आणि उगाचच बाजे बजावत्यात. असं जे बजावत्यात की माणसाने इथं उधळून जावं राहावं का नाही असं झालंय इथं. नुसतं नको नको वाटतंय. तर असू द्या भावा बहिणींनो, आपल्याला बी देईल की देव कवा नाही कवा तरी आनंद. आता माणसावर तर काही इस्मायचं नाही कुठल्याच आपण. आता आपण सगळा देवावर हवाला टाकलाय, सगळं देवावर सोपावलंय. आजार पण घालवायचं की माझ्या काय शरीरात आहे ते दूर दूर करायचं की देवांनो तुम्हीच, बाकी कोणालाच आता काय नाही, देवालाच इनवत बसायचं आपण.
शाळा जा का नाही तुला?
शाळा सुटली.
तर भावा बहिणीनं आपण वेळेच्या वेळेला पूजा करतोय, सगळं करतोय,
का? शाळेत जा.
हा.
शाळेत जा.
जसं सांगत तसं माणसं करते, मी सगळं करते.
अरे, शाळा सुटली.
पहिलं या वेडात असं दुखण्याच्या वेडात मी
शाळेत जा.
शाळा सुटली.
देवांवर सुद्धा ध्यान देत नव्हते, पण आता मनपूर्वक देवावर ध्यान देते मी, देवाची पूजा करते, देवाचं सगळी सेवा करते भावा बहिणींनो.
शाळेत.
मग आता आणि कोणतं करू सांगा बरं तुम्ही.
तर बघू आपण प्रयत्न करणारच आहे की आता काही 9 दिवस उपास धरायचं भावा बहिणीनं. आपल्याला नवरत्न असतं, म्हणजे प्रत्येक वर्षी मी धरते, पण ह्या वर्षी काय करावं काय नाही मला तर काय समजाना. आपल्याला गोळ्या तर कायमच्या चालूच आहेत आता मरेपर्यंत. मग आता ते गोळ्याला जेवण करूनच गोळ्या खायच्या असतात. मग भावा बहिणींनो आता ते उपास आलं आपलं, मग आता काय करायचं, असं सोडायला येत नाही ना उपास आपल्याला, ते काहीतरी करूनच सोडायला लागतं म्हणते ते. तर असू कसं आता देव जसा देव ठेवल तसं उपास तर धरणारच मी, नवरत्न तर धरणारच भावा बहिणींनो आपण. आता मला तर नुसतं मी दुसरं तर काहीच आवडत नव्हतं मला, नुसतं मी बटाटा तळून खायचे. बटाट्यावर 9 दिवस उपास राहतून द्या, म्हणजे दिवसा बी रातचं पण नुसतं बटाटा तळून खायचे. तर अख्ख्या बटाट्यावर मी नवरत्न काढायचे भावा बहिणीनं. तर आता आपल्याला बटाटा पण खायचं नाही आणि काय म्हणते शाबू पण खायचा नाही. मग आता कशावर धरायचं नवरत्न सांगा बरं. तर काय म्हणते ते भगरीचं पीठ भेटतं ही असतं ती पण पीठ, पण आपण आता नुसतं ते भगरीचं पीठच आपल्याला आणावं लागणार आहे. तर भावा बहिणींनो असं जरी आपल्याला चालायला लागलं हे व्हायला लागलं तरी असं एकदमच गरगार फिरल्यावाने असं फेकल्यावाने मला होतं, तरी पण मी देवा हवाला ठेवूनच उपास करणार आहे भावा बहिणींनो. त्यांच्यावर सगळा विश्वास, त्यांच्यावर सगळं हे करायचं, त्यांच्यावर सगळं सोपवायचं, आपण उपास सोडणार नाही. तर आता आपल्याला तर फायना जायना आणि धुणं धाणं तर लय भावा बहिणीनं आपले तर वाकळा आणि हे लय धुयाचे आहेत, लय म्हणजे मापाच्या बाहेरच आहेत कपडे धुयाची ही. तर आता कसं धुयाचं काय करायचं ही एक डोक्यात विचार चाललाय. आता आवीला तरी काय एकट्याला होतंय का, आणि इथं पाणी बी नाही गावात जवळ असं मोकळं ढाकळं, मग आता लांब कुठंतरी तळ्याला जावं लागेल. तर आता म्हटलं बाबा आपलं हळूहळू कसं तरी. आता पहिल्या भावा बहिणीनं मी कुणाला सुद्धा धुवा म्हणत नव्हते का काय नव्हती. माझ्या अंगात हिंमत होती, ताकद होती, तेव्हा मी सगळं धुणं सगळं म्हणजे सगळं नवचंडीचं एकटी धुणं धुयाची ही करायची. नाही जरी कोण आपटू लागाय आलं काय झालं तरी पाणी जवळ असायचं. मी डोक्यावर बोजा घेऊन जायची, तिथं नेऊन टाकायची पाण्यापाशी. एक असली मोगरी न्यायची मोगरी, आणि त्या मोगरीनं धुपटून आपली स्वतःची एकटी पिळून ही आणायची, वाळू घालायची, परत वाळल्याच्या नंतर घड्या घालून आणायची, ही करायची. तर भावा बहिणीनं यंदा लईच अवघड परिस्थिती झाली. ती एक डोक्यात विचार चाललाय माझ्या.
की धुणं धाणं कसं धुयाचं. आणि हे आपलं आपल्या घरात गट बसतोय म्हणल्याच्या नंतर भावा बहिणीनं हे सगळं घर हे धुवून काढावं लागल, सगळं हे करावं लागल. तर आता हे एवढा बोजा कोण उचलायचं सांगा बरं तुम्ही. आणि हे दोघाची तरी कामं आहे ते का? हे बोजा बाहेर काढायचा म्हणल्यावर, आत घ्यायचा म्हणल्यावर कोण येणार आहे आपल्याला मदत करायला सांगा बरं तुम्हीच आता भावा बहिणीनं. ती एक डोक्यात माझ्या विचार चाललाय की कसं काय करायचं ते.